जामखेड तालुका अंबड येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत आज रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणातून उपस्थितांची मने जिंकली.
जामखेड येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणातून उपस्थितांची मनं जिंकली. प्रतिनिधी अस्लम शेख. अंबड तालुक्यातील जामखेड इथं दिनांक एकोणीस रोजी सोमवारी झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध चित्रपटातील सांस्कृतिक तसेच देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करत उपस्थितांकडून भरभरून दाद मिळवली. विशेष म्हणजे पालक आणि मुलं सोशल मीडियाच्या चक्रव्यूहात कशी अडकत चालली आहेत यावर आधारित छोट्याशा नाटिकेनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीतानं करण्यात आली. यावेळी बोलताना जामखेडचे सरपंच ॲडव्होकेट रतनजी तारडे यांनी सांगितले की शालेय जीवनात सकारात्मक सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या मानसिक तसेच शैक्षणिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच ॲडव्होकेट रतन तारडे, अनिल भोजने, भगवान भोजने, शाळेचे केंद्रप्रमुख विजय पंजरकर, मुख्याध्यापक शेळके जावेद सर, उर्दू शाळा मॅनेजमेंट कमिटीचे जाकीर सय्यद, शालेय समिती अध्यक्ष असीर मोमीन सद्दाम कुरेशी यांची उपस्थिती लाभली होती. सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी महिला व पालकांची मोठी गर्दी उसळली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी उर्दू शाळेच्या शिक्षिका कागजी आयशा, कुरेशी रिजवाना, शेख दुर्दाना आणि मोमीन फराना यांनी विशेष परिश्रम घेतले.
ढोरकीन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बालकांची आनंदनगरी हा उपक्रम उत्साहात पार पडला. जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब यांच्या प्रेरणेतून दशसूत्री कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या
पैठण तालुक्यातील ढोरकीन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज बालकांची आनंद नगरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब यांच्या प्रेरणेतून राबवण्यात येणाऱ्या दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन आणि व्यावहारिक ज्ञान वाढवण्याच्या उद्देशानं आनंद नगरी व्यापार व्यवसायांची शाळा या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचं यशस्वी आयोजन मुख्याध्यापक श्री कोलते सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विभाग प्रमुख म्हणून श्रीमती दीक्षित मॅम, श्रीमती वानखेडे आणि श्रीमती लोखंडे यांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि कौतुकास्पद कार्य केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल उभारून प्रत्यक्ष व्यवसाय, व्यापार व व्यवस्थापनाचा अनुभव घेतला. तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, प्रतिष्ठित गावकरी मंडळी तसेच शिक्षक वृंदांनी खवय्ये बनवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या आनंदनगरी कार्यक्रमाला मीडिया प्रतिनिधी शेख इकबाल भाई यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाच्या शेवटी सांस्कृतिक विभाग प्रमुख सिराज पठाण यांनी सर्वांचे आभार मानले.
लहान वयातच व्यवहार ज्ञान, स्वावलंबन आणि आत्मविश्वास निर्माण करणारा हा उपक्रम पालक व ग्रामस्थांकडून विशेष कौतुकाचा ठरत आहे. अशाच शिक्षण आणि समाजोपयोगी बातम्यांसाठी सिल्लोड एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि बातमीला शेअर करा.
उत्साहात साजरा झाला कॅन्टीन डे खरी कमाई उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी. रायपूर येथे एक जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी कॅन्टीन डे खरी कमाई हा उपक्रम उत्साहात पार पडला.
शाळेत उत्साहात साजरा झाला कॅन्टीन डे खरी कमाई उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी. रायपूर इथं असलेल्या जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. रायपूर इथं दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कॅन्टीन डे खरी कमाई हा उपक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले चविष्ट आणि पौष्टिक पदार्थांचे स्टॉल लावून प्रत्यक्ष विक्रीचा अनुभव घेतला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना परिश्रमाचे मोल, संघभावना, व्यवहारज्ञान आणि आत्मनिर्भरतेचे महत्त्व प्रत्यक्ष कृतीतून समजले. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि आत्मविश्वास पाहता कॅन्टीन डे हा केवळ कार्यक्रम न राहता एक प्रभावी शैक्षणिक अनुभव ठरल्याचे चित्र दिसून आलं आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सय्यद तन्वीर यांनी सांगितले की कॅन्टीन डे मधील खरी कमाई ही पैसे नसून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, अनुभव आणि शिकण्याची प्रक्रिया आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य विकसित होतात, असंही त्यांनी नमूद केलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन शेख कलीम शेख बुडन यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात शिक्षकवृंद, विद्यार्थी तसेच गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचं कौतुक केले. एकूणच कॅन्टीन डे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आणि शिकवण देणारा अनुभव ठरला.